रोटरी क्लबतर्फे दरवर्षी वार्षिक संमेलन आयोजित करण्यात येते. यावर्षीचं संमेलन बुलढाणा जिल्ह्यातील शेगाव या ठिकाणी होत आहे. अठरा व एकोणीस जानेवारीला वक्ते येणार आहेत. यामध्ये चर्चासत्र देखील ठेवण्यात आलंय. जवळपास साडेसातशे नागरिकांनी या कार्यक्रमासाठी नोंदणी केली आहे. तसेच रोटरीच्या सदस्यांनी या संमेलनात जास्तीत जास्त सहभाग घ्यावा असं आवाहन रोटरी क्लबचे डिस्ट्रिक्ट गव्हर्नर सुरेश साबू यांनी केलेलं आहे.
सर, काय सांगाल तुम्ही, आज या ठिकाणी प्रेस कॉन्फरन्स आयोजन करण्यात आलं होतं?
बेसिकली मी डॉक्टर सुरेश साबू, रोटरीचा सदस्य आहे मागच्या बेचाळीस वर्षापासून आणि यावर्षी प्रांतपाल एक जे आमचे जे सत्त्याण्णव क्लबचे जे असतात त्याचा मी मुख्य म्हणून मी कार्यरत आहे. आणि आम्ही दरवर्षी एक वार्षिक संमेलन घेतो. ते यावर्षीचं संमेलन शेगाव इथे होत आहे सतरा जानेवारी, अठरा जानेवारी व एकोणीस जानेवारीला. त्यामध्ये बरेचसे वक्ते येणार आहे. त्यांची नावं मी तुम्हाला दिलेली आहे, ऑलरेडी दिलेली आहे. आणि त्या वक्त्याद्वारे आमचं सर्व मोटिवेशन आणि त्यांच्या आयडिया आणि हा रोटरीचा कारोबार आणखी पुढे कसा न्यावा याबद्दल आमचं हे चर्चासत्र होणार आहे. ते
साधारणतः सर, महाराष्ट्रभरातून किती पद सदस्य?
आता आता सध्या तर सातशे साडेसातशे सदस्यांनी नोंदणी ऑलरेडी केलेली आहे आणि वेळेवर आम्ही परवा एक्सपेक्ट करतो की दोन अडीचशे सदस्य येतील. हा सुमारे एक हजार लोकांचा असा हा एक चर्चासत्र होणार आहे.
सदस्यांना काय आव्हान आहे?
सदस्यांना आवाहन आहे की या परिषदेमध्ये जास्तीत जास्त लोकांनी म्हणजे रोटरी सदस्यांनी सहभागी व्हावं और याचा लाभ घ्यावा, हेच मी यावेळी सांगणार आहे.